नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. संजय राठोड यांच्या विजयाकरिता दिग्रसची भाजप सरसावली. दिग्रसच्या भाजपा पदाधिकारी व सदस्यांचा संजय राठोड यांचा प्रचार जोमात सुरू. दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय राठोड यांच्या प्रचाराकरिता दिग्रसच्या भाजपा पदाधिकारी व सदस्यांनी जोमात प्रचार सुरू केला. संजय राठोड यांच्या धनुष्यबाणाला मतदान करण्याचे आवाहन दिग्रस भाजपाने केले आहे.
माझं नाव गौरी मनोज राठोड. मुलींच्या शिक्षणासाठी नेहमी संजय भाऊ राठोड यांचा सहकार्य आहे. माझा पहिलं मतदान संजय भाऊ राठोड यांनाच होईल आणि ते नेहमी आमच्या पाठीशी आहे, तर आम्ही पण त्यांना सहकार्य करू.
ज्या प्रकारे देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण भारताचा विकास घेण्याचा एक विकास करण्याचा एक तिढा उचललेला आहे, त्याच पद्धतीने महाराष्ट्राचे सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा महाराष्ट्राचा विकास करण्याचा तिढा उचललेला आहे. त्याच धर्तीच्या अनुषंगाने सन्माननीय भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, RPI Athawale गट, RPI Kawade Athawale गट या युतीमध्ये सन्माननीय संजय भाऊ राठोड हे दिग्रस दारव्हा नेर विधानसभेचे उमेदवार आहे. या मतदारसंघातनी संजय भाऊ राठोड यांनी विकास कामाचा सपाटा सुरू केलेला आहे. या 15 वर्षातनी दिग्रस मतदारसंघाचा पूर्ण चेहरा मेरा आदरणीय संजय भाऊ राठोड साहेबांनी बदलून टाकलेला आहे. त्या विकासाच्याच मुद्द्यावर भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI Athawale गट, RPI Kawade गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट हे आम्ही सर्व सोबत असून ताकदीने आदरणीय संजय भाऊ राठोड यांना निवडून आणू.
आज संजय भाऊ राठोड यांची जे भव्य दिव्य रॅली दिग्रस शहरामध्ये निघाली, विरोधकांचे डोळे भारावून गेले असतील. ज्याप्रमाणे संजीव भाऊने दिग्रस शहराचा, दिग्रस मतदारसंघाचा विकास केला, त्या विकासाच्या मुद्द्यावरच दिग्रस शहरातील नागरिक हे त्यांना वोट देतील. त्यांनी दिग्रस शहरामध्ये 3 ते 4 पूल मोक्षधाम क्रीडा संकुल अशा विविध उपक्रमामध्ये त्यांनी जे कार्य केलेले आहे, त्यामुळे दिग्रस शहरातील जनता ही त्यांना कधीच विसरू शकत नाही. आज जी रॅली निघाली त्या रॅलीवरूनच आज दिग्रस मतदारसंघामध्ये कोणाचे प्राबल्य आहे हे समजलेले आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला मी भारतीय जनता पार्टी शहर दिग्रस तर्फे सगळ्यांना नम्र विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाण या चिन्हावर वोट देऊन त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणावे, एवढीच मी सर्व मतदारांना विनंती करतो.
नमस्कार. येत्या 20 तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच दिग्रस विधानसभेमध्ये मतदान होणार आहे. मतदान तर होणारच आहे, परंतु दिग्रस मतदारसंघामध्ये सन्माननीय शिवसेना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत संजय भाऊ राठोड यांचा जो विकासाचा महामेरू आहे, खरोखर 20 वर्षाच्या कार्यकालामध्ये त्यांनी दिग्रस शहराचा नाही, दारव्याचा, नेरचा आणि दिग्रस विधानसभेचा अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी विकास केलेला आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांचं जे आरोग्याविषयी जे काम आहे, कोणत्याही धर्म न पाळता, कोणती जात न पाळता त्यांनी जे आरोग्याचं काम वर्षातून 2 वेळा अशा प्रकारचे ते महाशिबिर भरवतात. त्यांना औषधीपासून, दवाखान्यापासून, सर्जरीपासून त्यांचे जे काम आहे, कोणत्या जाती धर्माच्या व्यक्तीचा न पाहता त्यांचे जे कार्य आहे, मला असं वाटतं अतुलनीय आहे. म्हणून माझे मत फक्त धनुष्यबाण.
सर्व धर्मीय तीर्थस्थळांच्या विकास कामासाठी संजू भाऊ यांनी भरभरून निधी दिला. याच्यासाठी माझं मत संजय भाऊला म्हणजेच अर्थात धनुष्यबाण.
महाराष्ट्र शासनाने आणि भाजप शिवसेना युतीने मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा दिला, तसंच गौमातेला सुद्धा राजमातेचा दर्जा दिला. त्यामुळे माझं मत फक्त आणि फक्त शिवसेना भाजप युतीलाच. आणि माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले 370 कलम रद्द आणि राम मंदिर हे सगळे पूर्ण कार्य त्यांनी आमचे जे आम्ही जे अनेक वर्षापासून सांगत होतो त्या त्यांनी पूर्ण केले. त्याच्यामुळे आम्ही त्यांना मत दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्या विधानसभेत संजय भाऊ शिवाय दुसरा निवडून येणार.
युवकांसाठी दिग्रस शहरामध्ये भव्य दिव्य असे क्रीडा संकुल संजय भाऊ राठोड यांच्या माध्यमातून झालेले आहे. तसेच गोरगरीब जनतेसाठी ते दरवर्षी ते आरोग्य शिबिर भरवतात, त्यासाठी माझे मत संजय भाऊ राठोड यांना अर्थात धनुष्यबाण.
मी संदीप सुरेश केशवानी. माझे मत श्री माननीय संजय भाऊ राठोड यांना, कारण दरवर्षी दोन वेळा ते आरोग्य शिबिर भरवतात आणि विशेष म्हणजे प्रत्येक जे गरजू लोक आहेत त्यांना वर्ध्यापर्यंत नेऊन घरपोच आणून सोडतात. त्यासाठी माझे मत संजय भाऊ राठोड.
माननीय संजय राठोड दरवर्षी येत्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या निधीतून स्कॉलरशिप उपलब्ध करून देतात. प्रत्येक विद्यार्थ्याचा स्वतःहून स्वागत घेतात, शैक्षणिक साहित्य पुरवतात. बाकी कोणत्याही माणसाले लहान मोठ्यांना समजतात, सर्वांना आवरून घेतात. यासाठी माझे मत संजय राठोड.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.